शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिना दुसरा आठवडासुद्धा सुरू आहे, तिसरा आठवडा सुरू होण्याची वेळ आता आलेली आहे. कापसाच्या भावात चढ उतार कायम आहे. अशातच आता एक बातमी पण आलेली आहे मित्रांनो. बातमी अशी की सी सी आयने शेतकऱ्यांची फसवणूक केली, तीनशे रुपये भाव फरक द्यावा, शेतकरी संघटनेची मागणी. यवतमाळ जिल्ह्यात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर पाऊस पडला नाही, त्यामुळे कापसात ओलाव्याचं प्रमाण कमी आहे. तरी सी सी आय मात्र शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीत आठ टक्क्यांपेक्षा जास्त ओलावा येत असल्याचे सांगून दरात कपात करत आहे. आणि या संदर्भातच त्या ठिकाणी शेतकरी संघटनेची मागणी आहे की तीनशे रुपये भाव फरक हा संघ सी सी आयने द्यावा. कापूस खरेदी करताना आठ टक्क्यापेक्षा कमी ओलावा आर्द्रता असूनही जास्त ओलावा दाखवून शेतकऱ्यांना कमी दर देण्याचा प्रकार cotton corporation of India C C I करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात सी सी आयने तीनशे रुपये भाव फरक जमा करावा अशी मागणी यवतमाळ जिल्ह्यातील शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेने केलेली आहे. जिल्ह्यात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर पाऊस पडला नाही, त्यामुळे कापसात ओलाव्याचं प्रमाण कमी आहे. तरीही सी सी आय मात्र शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीत आठ टक्क्यांपेक्षा जास्त ओलावा येत असल्याचे सांगून दरात कपात करत आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेने आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्यासमोरच कापसाचा ओलावा तपासला. यावेळी ओल्याचे प्रमाण शून्य टक्के असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे या प्रकरणी पणन मंत्री रावल यांच्याकडे चर्चा करू असे आश्वासन आमदार मांगुळकर यांनी शेतकऱ्यांना दिलेले आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की ओलावा कापसामध्ये नाही तरी कमी भाव आहे. मित्रांनो, सी सी आयने आजवर दरवाढीचा नियम लावला नाही, उलट दर कपातीचा दर लावून शेतकऱ्यांच्या कापसाला कमी दर दिला आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेने याची दखल घेऊन आमदारांकडे विषय नेला. आमदारांनी याबाबत पणन मंत्र्यांशी चर्चा करण्याचे आश्वासन दिले आहे असे निवळ यांनी यावेळेला सांगितलेलं आहे. आता आमदाराचे नेमके काय आश्वासन आहे आश्वासन आहे या प्रकरणी तोडगा काढण्यासाठी आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी आश्वासन देताना सांगितले की यवतमाळ जिल्ह्यातील कापसाची समस्या अत्यंत गंभीर आहे. यवतमाळ जिल्ह्यात सी सी आयने शेतकऱ्यांचे पंधरा कोटी रुपयाचे नुकसान केल्याचे दिसते. या संदर्भात राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याशी चर्चा करून तोडगा काढू अशी ग्वाही मांगुळकर यांनी यावेळी देताना दिसत आहे. मित्रांनो, आता पुढे काय होऊ शकते बघूया. वस्त्रोद्योग विभागाचा आदेश. वस्त्रोद्योग विभागाने सव्वीस जुलै दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित आदेशात कापसातील ओलाव्यासाठी प्रति क्विंटल दर निश्चित केला आहे. आदेशानुसार एक टक्के ओलाव्यासाठी आठ हजार सहाशे सत्याहत्तर रुपये, दोन टक्के ओलाव्यासाठी आठ हजार पाचशे शहाण्णव, तीन टक्के ओलाव्यासाठी आठ हजार पाचशे चौदा, चार टक्के ओलाव्यासाठी आठ हजार चारशे चौतीस, पाच टक्के साठी आठ हजार तीनशे त्रेपन्न, सहा टक्क्यासाठी आठ हजार दोनशे बहात्तर, सात टक्क्यासाठी आठ हजार एकशे एक्क्याण्णव आणि आठ टक्क्यासाठी आठ हजार एकशे दहा रुपये दर देण्याचे स्पष्ट आदेश दिले आहे. तर नऊ टक्के ओलाव्यासाठी आठ हजार एकोणतीस रुपये, दहा टक्के ओलाव्यासाठी सात हजार नऊशे सत्तेचाळीस रुपये, अकरा टक्के ओलाव्यासाठी सात हजार आठशे सदुसष्ट रुपये आणि बारा टक्के ओलाव्यासाठी सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये दर द्यावा असे यावेळेला स्पष्ट केलेले आहे. आता वळूया मित्रांनो ताज्या कापसाच्या भावाकडे. एकदा मानवतच्या पावत्या दाखवतो. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त सात हजार सहाशे पंचावन्नचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार पुढील पावती बघू मानवतचीच. ज्ञानेश्वर च चपके म्हणून शेतकरी आहे बघा, सात हजार पाचशे पंचावन्नचा भाव यांना मा या ठिकाणी मानवतला मिळताना दिसत आहे. तर नारायण मुदंगळ म्हणून शेतकरी सात हजार सातशे पंचेचाळीसचा भाव यांना मानवतला मिळताना दिसत आहे. तर गजानन मोरे नावाचे शेतकरी यांना सात हजार सहाशे साठ रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो मानवतचे पुढचे बघा गजानन मोरे यांना तर सात हजार सहाशे साठचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढे एक शेतकरी बघूया, ज्याच्यामध्ये प्रभाकर गाय गायवाड म्हणून शेतकरी आहे, सात हजार सातशे पंचावन्नचा भाव यांना आपल्याला बघायला मिळत आहे. इतर बाजार समित्याचे भाव जाणून घेऊ मित्रांनो. बार्शी टाकळी जास्तीत जास्त आठ हजार दहापर्यंतचा भाव. इथून पुढचे भाव पटापट बघूया. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती वर्धा जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती सिंधी सेलू जास्तीत जास्त सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती काटोल जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वरोरा जास्तीत जास्त सात हजार आठशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती उमरेड जास्तीत जास्त सात हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती अकोला जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती घाटंजी जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती जालना जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती सावनेर जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अमरावती जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपये. मित्रांनो वसमत परभणी खाजगी बाजार सात हजार चारशे रुपये. पांढरकवडा यवतमाळ खाजगी बाजार सात हजार सातशे रुपये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जाताना नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.